मेकॅनिकल इंजिनिअरिंग ब्रँच म्हणजे फक्त वाहन आणि ऑटोमोबाईल इंडस्ट्रीशी संबंधित असणारी ब्रांच नाही. मेकॅनिकल इंजिनिअरिंग ही ब्रांच ॲक्टिव्हली इन्व्हॉल्व आहे अशा काही क्षेत्रांची नावे तुम्हाला सांगतो. Aerospace industry, manufacturing and production, energy sector, robotics and automation, biomedical engineering, construction and civil engineering, industrial design and consumer goods, material engineering, marine engineering, agriculture and food industry, environmental engineering, defence and military एवढ्या सर्व इंडस्ट्रीजमध्ये मेकॅनिकल इंजिनियर्सचा सक्रिय सहभाग असतो. मग विचार करा, देशाला चांगल्या मेकॅनिकल इंजिनियर्सची किती मोठी गरज आहे. म्हणूनच NBA व नॅक मानांकन प्राप्त आदर्श इंजिनिअरिंग कॉलेज विटा तरुण तरुणींना चांगले मेकॅनिकल इंजिनियर्स बनवण्यासाठी घेऊन आले आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण. चला तर मग आदर्शमध्ये प्रवेश घेऊया, चांगले मेकॅनिकल इंजिनियर बनून आपले भविष्य उज्ज्वल करूया.